नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रोजगार कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे आणि आजची नोकरीची संधी आहे बृहन्मुंबई महानगरपालिका येथे घनकचरा व्यवस्थापन खात्यामध्ये विविध पदांकरता भरती निघालेली आहे. समाज विकास अधिकारी या पदाकरता ही भरती असून या भरतीसाठी अंतिम तारीख आहे 25 जून 2025. तर विद्यार्थी मित्रांनो, या जाहिरातीविषयी अधिक डिटेलमध्ये माहिती जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सगळ्यात पहिलं पद आहे समाज विकास अधिकारी. हे कंत्राटी पद्धतीने भरण्यात येईल आणि यासाठी एकूण 29 पदं राखीव ठेवलेली आहेत. यासाठी तुम्हाला 30,000 रुपये इतकं मानधन देण्यात येईल आणि त्यानंतर तुमचं वय जे आहे ते 18 ते 43 वर्षांपासून आवश्यक आहे. यासाठीची शैक्षणिक अर्हता आहे MSW ही पदवी, पदव्युत्तर पदवी असणं आवश्यक आहे. अनुभव 2 वर्षापेक्षा जास्त असणं आवश्यक आहे आणि संगणकासाठी MSc IT, त्यानंतर CCC आणि MS Excel या सगळ्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. टंकलेखन हे 30, मराठी आणि इंग्रजी 40 अशा पद्धतीचं असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान देखील आवश्यक आहे. यासाठी तुम्हाला portal.mcgm.gov.in या संकेतस्थळावरती अप्लाय करायचं आहे. 25 तारीख ही लास्ट डेट आहे. संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ज्यांचे अर्ज येतील त्यांनाच याच्यामध्ये ग्राह्य धरलं जाईल. आणि यासाठी अर्जाचा नमुना जो आहे त्याच्यामध्ये तुमचा फोटो चिटकवायचा आहे, तुमचं नाव, तुमचे सगळे डिटेल्स भरायचे आहे, शैक्षणिक अर्हता, कोणत्या पदवीला किती मार्क पडले, संगणकाचं ज्ञान आहे का, अनुभव कुठून कशा पद्धतीने केलेला आहे, त्यानंतर मी पोलीस ठाण्याचा पत्ता, यापूर्वी तुम्ही काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का ते देखील त्याच्यामध्ये लिहायचं आहे. सोबत तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्ड, शैक्षणिक अर्हतेची कागदपत्र, अनुभवाची कागदपत्र आणि इतर कागदपत्र जोडून तुम्हाला या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला याच्यामध्ये पार पाडायच्या आहेत. आणि यासाठीच्या इतर महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कंत्राटी पद्धतीने याच्यामध्ये भरती करण्यात येईल. दर महिन्याला तुम्हाला 30,000 रुपये इतकं मानधन देण्यात येईल आणि हेसाठी ही जी नियुक्ती आहे ती 40 जागांसाठी आहे, म्हणजे 29 आणि नंतर पुढे 10 वाढणार आहेत या जागा. आणि यासाठी जी निवड प्रक्रिया आहे ती निवड प्रक्रिया तुम्ही जी बघताय, जे अर्ज आहेत ते त्याची अंतिम पूर्णपणे छाननी होणार आहे आणि डॉक्युमेंट कोणाचे नसतील तर त्याला त्याच्यामधून काढण्यात येणार आहे. आणि याच्यासाठी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने हे सगळे जाहिरात डिटेलमध्ये आलेली आहे. तुम्हाला जाहिरात जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला त्याची लिंक देईल, तुम्ही जाहिरात डिटेलमध्ये पाहू शकता. आणि यासाठी एकूण शैक्षणिक पात्रतेवरती 60 गुण तुम्हाला मिळणार आहेत, तुमच्या अनुभवावरती तुम्हाला 20 गुण मिळणार आहेत आणि तुमची वैयक्तिक मुलाखत घेतली जाईल त्यामध्ये 20 गुण मिळणार आहेत. असे एकूण 100 गुणांच्या आधारे गुणवत्तानुसार अंतिम यादी जाहीर केली जाईल आणि यानुसार तुमच्या याच्यामध्ये सिलेक्शन होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कळवा. रोजगार कट्टा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच आपली स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.